नमस्कार मंडळी, मी मयुरी माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ ना खास करून महिलांसाठी, म्हणजे ज्या हाऊसवाईफ आहेत, ज्यांना बाहेर जाऊन काहीतरी काम करण्याची इच्छा आहे पण घरची जबाबदारी असेल किंवा घरचं जे काही वातावरण असेल त्याच्यामुळे काही शक्य होत नसेल, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर बघा, प्रत्येकीला वाटतं की आपणही बाहेर जाऊन चार पैसे कमवावेत, आपणही आपल्या स्वतःच्या पायावरती उभं राहावं, पण प्रत्येकीच्या घरचं वातावरण तसं नसतं किंवा घरची जबाबदारी पार पाडता पाडता ते शक्य होत नाही. तर त्यावेळेस त्या महिलांनी काय करायचं हा प्रश्न येतो. तर त्या ना बऱ्याच म्हणजे जे काय असेल टेन्शन वगैरे घेत असतात की आपण काय करून आपण स्वतःच्या पायावरती उभं राहू शकतो. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही घरची जबाबदारी पार पाडता पाडता स्वतःच्या पायावरती सुद्धा उभं राहू शकता. ते कसं, तर आजकाल किती असे म्हणजे कामं आहेत जे तुम्ही घरची जबाबदारी पार पाडता पाडता सुद्धा करू शकतात. तर सगळ्यात पहिल्यांदा काम आहे मेस जेवण, टिफिन सेवा. तर तुम्ही शहराकडे असो किंवा गावाकडे असो, टिफिन सेवा सगळीकडे चालू शकते. तर गावाकडे थोडीशी कमी प्रमाणात चालते, पण शहराकडे ना जास्त प्रमाणात चालू शकते. कारण की काय होतं माहिती का, बरेचसे तरुण ना कामाधंद्याच्या निमित्ताने शहराकडे येतात आणि त्यांना ना हॉटेलमध्ये जेवण एवढं पॉसिबल होत नाही. ते महागडं जेवण असतं किंवा काही जणांना हॉटेलमधलं जेवण आवडत नसतं, रोज रोज जेवण शक्य होत नाही. तर त्यावेळेस ना ते पुरुष म्हणजे जे तरुण असतात ते काय करतात की आजूबाजूला कुठं मेस जेवण आहे का याची चौकशी करतात आणि तुम्ही जर म्हणजे आजूबाजूलाच असाल तर तुमच्याकडे ते मेस जेवण लावू शकतात. तर गावाकडेपेक्षा शहरामध्ये हा व्यवसाय जास्त प्रमाणात चालतो. तर दुसरा व्यवसाय आहे पाळणाघर. आता पाळणाघर हा व्यवसायसुद्धा गावाकडे थोडासा कमी प्रमाणात चालतो बरं का, पण शहरामध्ये खूप जास्त प्रमाणात चालू शकतो. कारण की शहरामध्ये बऱ्याच लेडीज काम करत असतात, म्हणजे बाहेर जॉब वगैरे करतात आणि त्यांची मुले सांभाळायला त्यांना काही म्हणजे एवढं घरी कोणी नसतं मुलं वगैरे सांभाळायला. तर त्या काय करतात म्हणजे आजूबाजूला कुठं पाळणाघर आहे का याची चौकशी करतात आणि जिथं म्हणजे चांगलं व्यवस्थित म्हणजे त्यांच्या मुलांना जीव वगैरे लावतील, त्यांच्या मुलांची नीट व्यवस्थित काळजी घेतील असं पाळणाघर शोधतात. आणि तिथं मग ते म्हणजे तुम्ही जर आजूबाजूलाच असाल त्यांच्या तर ते तुमच्या पाळणाघरमध्ये सुद्धा मुलं ठेवू शकतात. आता बघा, तुमच्याकडे ना त्यासाठी एक सेपरेट रूम असावी लागते किंवा तुमचं घर तरी मोठं असावं लागतं. तर तुमचं घर जर मोठं असेल तर तुम्ही पाळणाघर अवश्य चालवू शकता. तर तिसरा व्यवसाय आहे ट्युशन. आता बघा, गावाकडे असो किंवा शहरामध्ये सगळ्यांनाच वाटतं की आपली मुलं छान मस्त हुशार व्हावीत किंवा आपल्या मुलांनाही म्हणजे चांगले मार्क पडावेत किंवा आपल्या मुलांचा सुद्धा नंबर यावा. पण गावाकडे ना शेतीची कामं असतील किंवा बाहेर जी काही कामं असतील त्याच्यामुळे पालकांना शक्य होत नाही की आपल्या मुलांना आपण शिकवू शकतो. तर अशा वेळेस ना ते ट्युशन लावायचा विचार करतात. आणि शहरामध्ये तर पालक सगळे म्हणजे जॉब वगैरे करत असतात, तर त्याच्यामुळे ना त्यांना घरी शिकवणं मुलांना पॉसिबल होत नाही. तर ते ना नक्कीच म्हणजे ट्युशन वगैरे लावण्याचा विचार करतात. तर शहराकडे आणि गावाकडे दोन्हीही हा व्यवसाय ना खूप जास्त म्हणजे प्रमाणात चालू शकतो. आता तुमच्या शिक्षणाच्या नुसार तुम्ही हे ट्युशन चालू करायचं. आता तुमचं शिक्षण जर 10वीपर्यंत 12वीपर्यंत झालं असेल तर तुम्ही 7वी 8वीपर्यंत क्लास घेऊ शकता. आणि तुमचं शिक्षण जर ग्रॅज्युएशन वगैरे झालं असेल तर तुम्ही अगदी 10वी 12वीच्या मुलांनासुद्धा शिकवू शकता आरामात. तर तुमच्या शिक्षणाच्या नुसार तुम्ही ट्युशन वगैरे घेण्याचं म्हणजे लावू शकता. आणि अगदी पहिलीच्या मुलांपासून 10वी 12वीच्या मुलांपर्यंत तुम्ही हा ट्युशनचा व्यवसाय करू शकता. आता चौथा व्यवसाय आहे लाडू चिवडा विक्री. आता तुम्ही ना गावाकडे असो किंवा शहरामध्ये, तर तुमच्या जवळच्या जे हॉटेल वगैरे असतील, म्हणजे जे गोड वगैरे मिठाई वगैरे विकतात ते हॉटेलमध्ये तुम्ही चौकशी करायची की तुमच्याकडे आम्ही घरून लाडूची ऑर्डर तयार करून आणू आणि तुम्ही इथं घेऊन विकत घेऊ शकता का. तर त्यांना जर तुमची म्हणजे लाडूची चिवड्याची टेस्ट जर आवडली ना तर ते तुमच्याकडं ना नेहमी म्हणजे ऑर्डर वगैरे देऊ शकतात. आता आजूबाजूचे जे काही हॉटेल असतील त्या तिथे चौकशी केल्यानंतर तुम्हाला लाडू चिवडा व्यतिरिक्त आणखीसुद्धा ऑर्डर भेटू शकतात. तर तुम्ही नक्कीच हा प्रयत्न करू शकता. जर तुम्हाला लाडू चिवडा अगदी म्हणजे छान रेसिपी वगैरे तुम्हाला येत असतील त्याच्या, तर तुम्ही नक्कीच ह्या व्यवसायाचा सुद्धा विचार करू शकता. आणि तुमच्या घरातून अगदी तुम्ही तुमची लहान मुलं सांभाळून किंवा घरचं जे काही असेल ते सगळं करूनसुद्धा तुम्ही हा व्यवसाय नक्कीच करू शकता. आता पाचवा व्यवसाय आहे शिवणकाम. आता शिवणकाम म्हणजे शहराकडे सुद्धा शिवणकाम चालू शकतं आणि गावाकडे सुद्धा चालू शकतं. तर बघा आजकाल साधा ब्लाऊज जरी शिवायचा म्हटलं तरी खूप जास्त प्रमाणात शिलाई आहे. आणि ब्लाऊज व्यतिरिक्तच तुम्ही ड्रेस शिवू शकता, लहान मुलांचे कपडे शिवू शकता, लहान मुलींचे जे काही परकर पोलकं असेल, ड्रेस असतील, लहान मुलींचे सुद्धा साड्या, नऊवारी साड्यासुद्धा शिवून भेटतात आजकाल, तर त्यासुद्धा तुम्ही शिवू शकता. तर शहराकडे सुद्धा जास्त चार्जेस असतात याचे. गावाकडे सुद्धा आजकाल खूप प्रमाणात आणि ब्लाऊजच्या वेगवेगळ्या डिझाईनसुद्धा तुम्ही शिवू शकता त्याच्यामध्ये. आणि तुम्ही नक्कीच हा व्यवसाय खूप जास्त चालू शकतो, कारण की हा व्यवसाय नंबर 1 व्यवसाय आहे. आणि हा व्यवसाय केल्यामुळे ना खरंच कोणीच उपाशी राहत नाही आजकाल. म्हणजे फक्त तुमच्याकडे फक्त कला पाहिजे आणि कोणताही व्यवसाय केला तरी असंच असतं. म्हणजे आपल्याला कोणताही व्यवसाय येत असेल ना तर तो व्यवसाय केल्याने खरंच कोणीच उपाशी मरत नाही. तर तुम्ही नक्कीच हा व्यवसायसुद्धा करू शकता. आणि तुमच्या म्हणजे तुम्ही अगदी घरातून पहिलं चालू करू शकता. तुम्हाला अगदी शॉपच असेल आणि मगच चालेल व्यवसाय असं काही नाही आहे. तुम्ही अगदी घरातून फक्त तुमच्याकडे एक शिलाई मशीन असेल ना आणि तुम्हाला कपडे शिवता येत असेल चांगली, किंवा नसेल येत तर तुम्ही आधी 2-3 महिन्याचा क्लास लावून कपडे शिवू शकता आधी नीटनेटकी. आणि मग आधी घरातल्यांची कपडे तुम्ही शिवून बघा आणि मग नंतर आजूबाजूच्यांचे किंवा आणखी जास्त लोकं तुमच्याकडे येऊ शकतात. आणि हा व्यवसाय तुम्ही अगदी घरातून लहान मुलं सांभाळूनसुद्धा करू शकता. आणि शहराकडे असो किंवा गावाकडे याने काहीच फरक पडत नाही. हा व्यवसाय तुम्ही अगदी कुठेही करू शकता. अगदी म्हणजे जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये असाल तर तुम्ही हा व्यवसाय नक्कीच करू शकता.
आता सहावा व्यवसाय आहे आरीवर्क. आता आजकाल ना नवीन ट्रेंड निघाला आहे की आजकाल 2-2.5 हजाराच्या साड्या असो किंवा 5 हजाराच्या, 10 हजाराच्या, नवरी असो किंवा कलवरी असो किंवा जे काही म्हणजे काही सण समारंभ असेल तर आजकाल ना ट्रेंड निघाला आहे की ब्लाऊजला आरीवर्क करून घ्यायचं. आता ब्लाऊज शिवण्याच्या अगोदरच आरीवर्क केलं जातं बरं का. आणि आरीवर्क ना जवळजवळ 1000-1,500च्या पुढे असतं, ते जास्त त्याला मेहनत आहे बरं का. आणि आपल्याला म्हणजे ब्लाऊजच्या म्हणजे जेवढा डिझाईन वगैरे असेल त्याच्यानुसार आरीवर्कचे चार्जेस ठरवले जातात. तर आरीवर्क सुद्धा आजकाल खूप जास्त प्रमाणात चालू आहे आणि शहरामध्ये सुद्धा चालू आहे आणि गावाकडे सुद्धा चालू आहे. आणि आजकाल ना सगळ्यांना म्हणजे अगदी भारीतली साडी घेतली की पहिलं आरीवर्क करून घेतात आणि पैठणीवरती तर हमखास आरीवर्क केलंच जातं. तर तुम्ही आरीवर्क हा व्यवसायसुद्धा करू शकता. आता आरीवर्क तुम्हाला येत नसेल तर तुम्ही अगदी अगोदर शिकून घेऊ शकता आणि मग नंतर आरीवर्क करू शकता. आणि दिवसाला तुम्ही अगदी 1000-1,500च्या पेक्षा जास्त नक्कीच कमावू शकता. तर हा व्यवसायसुद्धा तुमचा शहराकडे असो किंवा गावाकडे याने काही फरक पडत नाही. तर हा व्यवसाय तुमचा खूप जास्त प्रमाणात चालू शकतो. तर आता सातवा व्यवसाय आहे दागिने बनवणे. आता दागिने म्हटलं की तुम्ही मोत्याचे दागिने बनवू शकता. परत आजकाल ना नवीन म्हणजे निघालं आहे की ज्या नवरीची किंवा अगदी नवी नवरी नसेल तरी जुन्या जरी बायका असल्या तरी ना आजकाल संक्रांतीसाठी ना हलव्याचे दागिने बनवण्याचं म्हणजे फॅड निघाले. आणि जुन्या काळी नव्हतं असं, पण आजकाल ना सगळेजण अगदी हलव्याचे दागिने वगैरे बनवून घेतात. तर हलव्याच्या दागिन्यांबरोबरच तुम्ही मोत्याचे दागिने बनवू शकता. अगदी त्याच्यामध्ये मंगळसूत्र असेल किंवा एखादी ठुशी असेल, मग मोत्याचे मोठे मोठे सेट असतील किंवा बांगड्या असतील, कानातलं असेल, मोत्याची नथ असेल, तर वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही दागिने बनवू शकता. त्याच्यामध्ये दागिन्यामध्ये सुद्धा खूप सारे प्रकार आहेत. गोल्ड ज्वेलरी असेल, मोत्याचे असतील, अगदी हलव्याचे दागिने, म्हणजे अगदी तिन्ही प्रकारचे दागिने तुम्ही बनवू शकता. तर हे दागिनेसुद्धा आजकाल म्हणजे शहराकडे असो किंवा गावाकडे सगळ्याच बायका हल्ली घेतात. तर तुमच्याकडे तुम्ही घरी बनवलेले दागिने असतील तर तुम्ही ना ते व्हॉट्सअप स्टेटसला ठेवायचं आणि जे ते तुमचे नातेवाईक असतील किंवा जवळचे रिलेटिव्ह असतील ते तुमचे स्टेटस बघितल्यानंतर नक्कीच तुम्हाला ऑर्डर देऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही दागिने बनवूनसुद्धा एक छान प्रकारे तुमची ओळख तयार करू शकता आणि दागिने बनवूनसुद्धा तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवू शकता. तर आठवा व्यवसाय आहे भाकरी चपाती बनवणे. तर तुमचे जवळचे जे हॉटेल असेल जिथे मटण चिकन वगैरे भेटतं किंवा दुसरंसुद्धा भेटतं, म्हणजे जे नॉर्मल जेवण भेटतं, व्हेज जेवण किंवा नॉनव्हेज असो, तर तिथं चपाती भाकरी आपल्याला लागतेच. तर तिथं हॉटेलमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करायची की मी घरून चपाती भाकरी बनवून आणीन आणि तुम्ही इथं हॉटेलमध्ये विकत घ्याल का? तर ते तुमच्या रोजच्या ऑर्डरनुसार तुम्हाला ऑर्डर देतील आणि मग तुम्ही ती घरातून कंप्लीट करून हॉटेलमध्ये नेऊन पोचवू शकता. तर तुम्हाला तुमच्या म्हणजे आजूबाजूचे जे काही असतील ते त्या चार्जनुसार तुम्ही त्यांची म्हणजे किंमत ठरवू शकता, जे काय असेल ते. मी नेहमी बनवून द्याल का आम्हाला, अशी सुद्धा विचारू शकता. तर त्यांच्याकडे जर कोणी नसेल भाकरी चपाती बनवून देणारं तर ते तुम्हाला नक्कीच ऑर्डर देतील. तर तुम्ही ना आजूबाजूचे जे काही 2-4 हॉटेल असेल तिथे नक्की चौकशी करून तुम्ही चपाती भाकरी जेवण बनवून म्हणजे चपाती भाकरी बनवून देऊ शकता आणि हॉटेलमध्ये जाऊन तुम्ही तुमची ऑर्डर कंप्लीट करू शकता. तर ह्या व्यवसायामध्ये सुद्धा तुम्ही खूप जास्त प्रॉफिट कमवू शकता. तर नवा व्यवसाय आहे कुरडई पापड बनवणे. तर आजकाल काय होतं माहिती का, गावाकडे बनवले जातात बरं का, ज्यांच्या घरी जर एखादं दुःखद घटना झाली असेल तर ते फक्त बनवत नाहीत, पण गावाकडे जास्त प्रमाणात बनवलंच जातं. तसं शहराकडे काय होतं माहिती का, कुरडई पापड बनवायला वेळसुद्धा नसतो आणि बनवून झाल्यानंतर वाळवायला जागासुद्धा नसते. तर त्या अशा वेळेस काय करतात, कुरडई पापडी ज्यांनी बनवली असेल त्यांच्याकडून विकत घेतात आणि मग त्यांच्या घरामध्ये वापरतात. कारण हल्ली कुरडई पापडशिवाय काही होत नाही. काही सण असेल तर आपण कुरडई पापड्या हमखास तळतो आणि जर बनवल्या गेल्या नसतील तर ते तुमच्याकडून नक्की विकत घेऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईनसुद्धा विकत म्हणजे विकू शकता. ऑफलाईन म्हणजे आपलं घरगुती जे काही असतील विकत घेणाऱ्या बायका ते सुद्धा तुमची ऑर्डर नक्कीच घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही कुरडई पापड्यासोबत वेफर्स असेल, चिवडा असेल, आणखी काही म्हणजे नागलीच्या पापड्या असतील, नाचणीच्या असतील, तांदळाच्या असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पापड्या विकत म्हणजे पापड्यासुद्धा विकू शकता घरी बनवून. आणि त्यांना जर तुमच्या पापड्या वगैरे आवडल्या तर त्या तुमच्याकडे हमखास म्हणजे परतसुद्धा तुमच्याकडे ऑर्डर देऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हा व्यवसाय करूनसुद्धा तुम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहू शकता. तर 10वा आणि शेवटचा व्यवसाय आहे मसाले बनवणे. आता हल्ली सगळ्याच बायकांना मसाले बनवणं म्हणजे शक्य होत नाही आणि मसाला हा विषय असा आहे की प्रत्येक म्हणजे गाव असो, शहर असो, हॉटेल असो, सगळीकडे विषय म्हणजे मसाला लागतोच. किचन म्हटलं की मसाला आठवतोच आपल्याला आणि सगळ्यांना वाटतं की आपलं जेवण स्वादिष्ट व्हावं, आपलं जेवण चांगलं लागावं. तर त्यांना मसाला जर चांगला नसेल तर जेवण कुठून चांगलं लागणार. तर ज्यांना म्हणजे ज्यांच्या घरी मसाले वगैरे बनवलेले नसतात, आता सगळ्यांनाच मसाला बनवायला शक्य होत नाही, तर मसाला बनवणं म्हणजे शक्य झालं नाही तर मग ते ना तुमच्याकडे मसाल्याची ऑर्डर देऊ शकतात. आता खडे मसाले आणून ते परत तेलामध्ये तळून परत ते गिरणीमध्ये नेऊन दळायला सगळ्यांना शक्य होत नाही. तर तुम्ही मसाला बनवून ना तुमचे व्हॉट्सअपला स्टेटस ठेवू शकता आणि तुमच्या आजूबाजूचे जे काही असतील, जे रिलेटिव्ह असतील, नातेवाईक असतील, ते तुमच्याकडे मसाला ऑर्डर देऊ शकते. आणि ह्या सगळे व्यवसाय आहेत ना बघा, हळूहळू तुम्हाला ना अगदी 2-4 कस्टमर, 4, 10 कस्टमर, 15 हळूहळू तुमचे कस्टमर वाढतील. त्याच्यामुळे ना एवढी घाई करून जमत नाही. तर हे सगळे व्यवसाय करून तुम्ही तुमचा नक्कीच स्वतःच्या पायावरती उभं राहू शकता. आणि नंतर शेवटचा व्यवसाय आहे, म्हणजे ह्या 10 व्यवसायामध्ये नाही सांगत मी, शेवटचा व्यवसाय आहे म्हणजे ज्या स्त्रीमध्ये कला असेल ती म्हणजे एखाद्या तुमच्यामध्ये कला असेल मूर्ती वगैरे बनवण्याची, तर तुम्ही मूर्ती बनवूनसुद्धा विकू शकता. त्याच्यामध्ये गाय वासराची मूर्ती असेल, हरणाची मूर्ती असेल, गणपतीची म्हणजे शंकर वगैरे महादेवाची मूर्ती असेल, परत आपले विठ्ठल रुक्मिणी मूर्ती असेल, तर ते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती असेल, निसर्गाची काही मूर्ती असेल, तर तुम्ही ना वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती बनवून विकू शकता. तर हा व्यवसायसुद्धा तुमचा चालू शकतो. तर आता मी जे काही व्यवसाय सांगितलेत ना, तर ते व्यवसाय करून तुम्ही नक्की म्हणजे स्वतःच्या पायावरती उभं राहू शकता. कारण ना स्वतःच्या पायावरती उभं राहणं ना आजकाल खूप जास्त गरजेची गोष्ट झालेली आहे. एखादी स्त्री श्रीमंत असेल, गरीब असेल यांनी काहीच नाही फरक पडत. जर जॉब करत नसाल तर स्वतःच्या पायावरती नक्की उभं राहायला पाहिजे. तर मी सांगितलेल्या गोष्टी म्हणजे मी सांगितलेले जे काही आहेत व्यवसाय, ते व्यवसायाचा तुम्ही नक्की विचार करू शकता आणि तुमच्यामध्ये जी कला आहे, जे स्किल आहे ते तुम्ही ओळखायचं आणि त्यानुसार तुम्ही तुमचा व्यवसाय करू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.